JIVAN ANI PRAVAS या युट्यूब चॅनलमध्ये सर्व क्रिकेट रसिकांचे हार्दिक स्वागत. आणि या ठिकाणी क्रिकेटचा खेळ चालला आहे आपल्या chormarwadi या गावामध्ये आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने मुले खेळत आहेत. सुंदर असे क्रिकेट खेळत आहेत. अशा पद्धतीने आता स्वराजने अपील केले आहे आणि वेदांतला या ठिकाणी आउट झाले आहे, परंतु वेदांत बॅट सोडण्यास मागत नाही आणि शेवटी वेदांतला बॅट सोडण्यास स्वराजने भाग पाडलं. अशा पद्धतीने हा क्रिकेटचा खेळ चालू आहे. कोणताही बक्षीस या ठिकाणी नाही, फक्त खेळायचं. आणि खेळामध्ये थोडासा व्यत्यय आलेला आहे, तर मैदानामध्ये खेळ आलेले आहेत आणि खेळ थोड्या वेळासाठी थांबलेला आहे या ठिकाणी.
असं हे गावाला सुट्टी आहे, त्यामुळे पोरांचं खेळायचं. थोडं हे पोरं आमचं शूटिंग घ्या. आज स्वराज आहे, ते चाललंय बॅटिंग करायची. अतिशय चांगली बॅटिंग आहे. अशाच मोठा खेळाडू घडू शकतो जोरात एकदम टाईट. नारळ झाडे असं आहे. अशा पद्धतीनं मोर वरडते आवाज येत असेल. असा हा डोंगराचा परिसर वगैरे आहे.
हे डुकरं येऊन येऊ नये म्हणून केलेलं सगळं. काय बाटल्या बिटल्या काय काय असं बांधलंय, हे इतकं काय काय असं हे मार काय असं खावणी रानातलं पेरलेलं, हे चांगलं टोकलेलं झालंय म्हणून असं हे जुगाड केलंय. त्या तिकडं पुढं पुढं गेल्यावर दिसेल काय काय जुगाड आहे ते, दाखवतो तुम्हाला काय काय जुगाड आहे ते. अशा पद्धतीने सगळं हे जुगाड केलेलं आहे. बाटल्या वगैरे बांधले, हे वाचतंय वाऱ्यानं, भारी आहे. वारं वातावरण असलं की माणसं वाटणार काय आहे भानगडी, वाचतंय काय, त्यामुळे ही आयडिया चांगली केली, मस्तपैकी जुगाड केली. आणि हा सगळा निसर्ग असा आहे, सगळीकडे आल्हाददायक अशी. आणि ही फुलं आहेत, त्याला कोल्याची फुलं म्हणतात. कोल्हा, ह्या फुलाला कोल्याची फुलं म्हणतात. हे फुल मला लय दिवसांनी बघायला भेटलं. असे काय काय असते मस्तपैकी बघण्यासारख्या गोष्टी असतात काही काही भरपूर अशा सुंदर असा. काय करायचं माथेरानला जायला, माथेरान महाबळेश्वर काय गरज नाही. आपल्या गावाला देखील असं सुंदर असे दृश्य आहे मस्तपैकी आणि सुंदर असं वातावरण. गावाला माथेरानला जाण्यापेक्षा असं सुंदरपैकी आपल्या गावाला मस्तपैकी यायचं आणि फिरायचं, पैसे असा हा भुईमुग उगवून आलाय. काय काय लोकांनी लवकर पेरणी केल्या त्यांचा असा लवकर सुंदर असा निसर्ग आणि मोर वरांती आपल्या चोवीबाग अतिशय सुंदर असा निसर्ग आपल्याला पाहण्यास आणि अनेक लोक पैसे देऊन वगैरे कुठं कुठं जात असतात, पण हा सुंदर निसर्ग आपला किती सुंदर आहे, छान वातावरण गावाला आहे, भरपूर असं सुंदर असं वातावरण आहे, एकदम हिरवं अशी पसरलेलं आहे चिखल.
हा देखील भुईमुग छान आला आहे. आणि हे पुढे एक रोटीचं झाड आहे, त्याला रोटीचं झाड आहे. असं गोल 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 सुपारीसारखं याला येतात, ते दाखवतो. या रोट्या आहेत म्हणतो त्याला. त्याचा काय उपयोग आहे माहीत नाही, परंतु ही झाडाला किती ही फळं लागलेत. असं हे झाड रोट्या, ज्याला काटा असतो. आपण आता चालूया या पाऊल वाटेनं. सगळं ढगाळ वातावरण आणि निसर्ग असं हे इकडं लोकांचं पेरलेलं दिसत आहे. आणि हे सगळं असं पाणी वगैरे वाहतंय, उमाळा फुटले रानाला. असं हे बघा, पाणीच पाणी, असं हे पाणी पावसाचं. आता ज्याची पेरणी झाली नाही ती अवघड झाली, भाताची पेरणीच तर अवघड झाली. sravan mhina सारखं वाटायला लागलं असं हे वातावरण बघून. आता अशा पद्धतीनं आलाय बऱ्यापैकी या भागाला म्हणता येईल असा आलाय. तिकडे पाऊस देखील डोंगरात सुटलाय. वारं देखील जोरात सुटलंय. अशा पद्धतीने सगळे वातावरण आहे गावाला. सुंदर असे दृश्य. आणि पाऊस आला, छत्री उघडायला लागली. अशा पद्धतीनं आपल्याला छत्री उघडायला लागलेली आहे. सहा गावाकडे जाणार रस्ता, सुंदर दृश्य. आणि इकडून असा हा रस्ता आलाय आणि आपणाला जायचं आहे इकडे आता खालती, जरा रान बघून यायचं आहे.
पेरणी आता अवघड आहे सगळं. हो, येतो खालनं जरा फिरून आल्याला जरा. अशी वाट आहे खाली जाण्यासाठी वाड्याकडे आणि ही वाटत झाड पडलंय. आता या झाडावर जाया पाहिजे वाट करत. असं आपण कसं आता वाट करूया. ते पाऊस पण पडतोय, असं वातावरण सगळीकडे तयार होतंय एकदम क्रिटिकल. आता ऊन आणि ऊन पडलेलं निसर्ग सौंदर्य बघा, एकदम श्रावण महिन्यासारखं एकदम वाटते असं. असे सगळं वातावरण श्रावण महिन्यात असतं. मी आत्ताच एवढं गावात वगैरे आलोय. बा, असे सगळे वातावरण आहे. पाणी वाहतंय बघा वाड्याचं. पाणी दाखव कसं वाटतंय. सगळं वाड्याला पाणी आहे बघा आलं. असं पाणी हे पहिल्यांदाच माझ्या पाण्यात आले. इतकं गवत वाढलेलं, लोकांच्या पेरण्याला केलेलं. वरती जातो इथे दाखल थोडंफार इकडं पाणी कसं वाहतंय. ती झाडं अशी केवढी मोठी आलेत बघा. किती छान वाटतं हे झाड, किती छान वाटतं हे झाड, एकदम भारी वाटतं. आणि आता वाजलेत बघा 5-10 मिनिटं कमी आहे. नाही असं वाटलं, किती छान असं सुंदर निसर्ग.
पद्धतीनं आपल्या मागं सुंदर आहे आणि मी निघालेलो आहे आपल्या वाड्याच्या दिशेनं. अशा पद्धतीनं आपल्या इथं विहीर ही आहे पेटी मोटरची. तर त्या पेटीला आपल्याला व्यवस्थित पुन्हा एकदा टाईम भेटल्यावर झाकण ठेवून व्यवस्थित करावं लागेल. अशा पद्धतीने आपली विहीर, इकडं विहिरीचा परिसर, पाणी आहे. हा विहिरीचा परिसर वगैरे आहे आपला. इकडे आपल्या समोर वडा वाहतोय, एकदम पाणी दाखवतो तुम्हाला वड्याचं कसं काय आहे. पक्षी वरडते ते निसर्गाचा चमत्कार. कसं आहे पाणी, एकदम जबरदस्त पाणी वाहतंय. अशा पद्धतीने वडा वाहतोय. सुंदर असं हे निसर्ग. काय करायचं माथेरान, महाबळेश्वर, आपल्या गावात देखील असं निसर्ग सुंदर भरपूर आहे. हे असं लोणावळ्याला भुशी डॅम, गणपतीला जर आपला वेळ भेटला मस्तपैकी आपल्याला असं शूटिंग करता येईल जबरदस्त. आणि ही इकडं विहीर एक आहे, त्यामध्ये मुलं आता किती सुंदर पाणी आहे त्या विहिरीचं पण पाणी छान असा बांधकाम वगैरे केलंय. गावाला पण असं काय कशाचा पण आस्वाद आपण अशा पद्धतीने हा निसर्ग सगळा पद्धतीनं आपल्या पाठीमागं असा धबधबा स्वरूपात पाणी वाहतंय आणि किती सुंदर असा हा निसर्ग पाहिल्यासारखं ते आनंद वाटतोय. हे गवत कसं बघा वाऱ्यावर नुसतं डोलतंय. अशा पद्धतीनं वातावरण गावाला आहे मस्त, सुंदर असं दृश्य.
इकडे घेत आहे निसर्गाचा भरपूर असा आनंद. अशा पद्धतीने निसर्ग आहे गावाला, सुंदर छान असा निसर्ग, स्वच्छ असे वातावरण. मोरानं पिसारा फुलवलाय, असा तो मोर बघा तिकडं दिसतोय, पिसारा फुलवतोय. किती सुंदर असं दृश्य. मोर लांब आहे तो अंतर, परंतु त्याने पिसारा फुलवलेला आपणाला ह्या कॅमेऱ्यात दिसतोय. हे दृश्य असं मोहक आहे एकदम. बघा कसा परिसर आहे, एकदम हिरवागार असा आहे डोंगर आपल्या गावचा. सुंदर असे हे दृश्य. अशा पद्धतीने मी तुम्हाला भरपूर असा निसर्ग फिरवून आणलं आणि हा आपला छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मला जसा वेळ भेटेल तसे असे निसर्गाचे व्हिडिओ मी आपल्यापर्यंत नक्कीच घेऊन येईल. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ आपण येथेच थांबूया. धन्यवाद.